नमस्कार मंडळी, आपण पाहू शकता एखाद्या स्पंजप्रमाणे स्पंजी मौसूद, कितीही दाबून धरा अजिबात तुटणार फाटणार व भेगासुद्धा पडणार नाही, इतके नरम लुसलुसीत कापसाप्रमाणे हलके फूल. आणि जाळी पाहू शकता काय जबरदस्त जाळी पडलेली आहे, इतका नरमपणा आहे या आंबोळीला. आपले आजी आजोबा सुद्धा म्हणजे ज्या घरामध्ये वयस्कर माणसे असतील अगदी सहजपणे होटाने खाऊ शकतील, इतके टेस्टी व पौष्टिक ज्वारीच्या पिठाची इनो, सोडा, दही, लिंबू न वापरता बनलेली मस्त आंबोळी आणि सोबतच अशी खमंग लाल चटणी. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर इथे आंबोळी बनवण्यासाठी एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 100 ते 150 ग्राम ज्वारीचं पीठ आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या, म्हणजे माप परफेक्ट निघालं ते रेसिपी चुकण्याची अजिबात शक्यता नसते. आणि ज्वारीचं पीठ कधीही तुम्ही आंबोळी बनवण्यासाठी घेतला तर त्याला चाळून घेऊ नका, कारण की ज्वारीमध्ये कोंडा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि तो शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे. डायबिटीज ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर जास्त फायदेशीर आहे. शिवाय तुम्ही डाएट करत असाल तर रोजच्या डाएटमध्ये तुम्ही आंबोळीची रेसिपी बनवू शकता, त्याच्याने झपाट्याने वजन कमी सुद्धा होतं. आता ह्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ वापरायचं नाही. आता अगोदर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी इडली आणि डोशासाठी बॅटर कसं बनवतो तसंच बॅटर करून घ्यायचं आहे. आपण पिठाला चाळून न घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी जास्त मावेल, कमीत कमी 2 कप इतकं पाणी मावेल. म्हणजेच की ज्या वाटीने आपण हे दोन्ही जिन्नस घेतलेले आहेत त्याच वाटीने 2 ते 2.5 वाटी पाणी लागेल. बघायला गेलं तर अंदाजे पाणी आहे तरी मी तुम्हाला माप परफेक्ट सांगत आहे, 2-2.25 वाटी पाणी लागेल. आता थोडं थोडं पाणी मिसळून ह्याचं बॅटर अगोदर मी तयार करून घेतो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. आणि थोडी जरी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा, ह्याचा लाभ प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता टोटल मला पाणी लागलेलं आहे 2.25 ते 2.5 कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जास्त सुद्धा लागू शकतं किंवा कमी सुद्धा लागू शकतं, ते तुमच्या ज्वारीच्या पिठाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, कोंडा किती प्रमाणात असेल आणि रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, पाणी किती प्रमाणामध्ये शोषून घेणार. इथे मला तुम्हाला तर माप सांगितलेलंच आहे 2.25 ते 2.5 किंवा अंदाजे तुम्ही पाणी वापरून अशा कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे. आणि अगोदर आपल्याला असं घट्टच बॅटर पाहिजे, नंतर थोडंसं पाणी लागेल, चमचा 2 चमचा किंवा 3 ते 4 चमचे पाणी लागू शकतं, पण आपण पिठाला भिजत ठेवणार आहोत, त्याच्यानंतरच पाणी लागणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत एका बाजूने हे पीठ चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. पिठामध्ये हवा भरली पाहिजे. 2 ते 2.5 मिनिटांपर्यंत एका बाजूने बॅटरला चांगल्या प्रकारे फेटलं की बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकं फुल होतं. पाहू शकता मंडळी, मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे, थोडंसं पातळ झालेलं आहे फेटल्यामुळे. आता पुन्हा घट्ट होणारच आहे, कारण की आपण ह्याला 7 ते 8 तासापर्यंत भिजत ठेवणार आहे. तुम्ही वाटलंच तर एक दिवस आधी तयारी करू शकता, म्हणजे रात्री झोपताना तुम्ही हे पीठ भिजत ठेवलं की सकाळी झटपट नाश्ता तुम्ही शाळेच्या डब्याला किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता, किंवा तुम्ही मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तर ह्या पिठाला मी 7 ते 8 तास आता भिजत ठेवत आहे. तर मंडळी, आपल्याला नाश्त्यासाठी लाल स्पायसी चटणी बनवायची आहे, म्हणजेच की लालवाली तिखट चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत 8 ते 9 आणि ह्याला फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. टमाटर न वापरता, सुकं खोबरं किंवा ओलं नारळ न वापरता ही चटणी मी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा धूर मिरचीमधून निघायला लागलेला आहे आणि हलक्या मिरच्या फुगायला लागलेल्या आहेत. यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि या मिरचीला अगोदर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. या बेडगी मिरच्याला एका मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बेडगी मिरच्याचे देठं काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला रूम टेम्परेचर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटापर्यंत. मिरच्या तुम्ही भाजल्या नसतील तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे म्हणून थंड पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भिजत ठेवत आहे 10 ते 15 मिनिटापर्यंत. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिरच्या भिजल्या की ह्यांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे नरम झाल्या की रंग चांगला सोडतात या मिरच्या, म्हणजे चटणीला लाल रंग मस्त येतो. आता यासोबतच काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने चटणी आणखीन खमंग बनेल. सर्वात प्रथम इथे 1 चमचा जिरे वापरायचे आहे, सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरत आहे 2 चमचे, साल नाही काढली तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं. चटणीचा कलर आणखीन चांगला गडद येण्यासाठी 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चव बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे, किंवा तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर 1 चमचा दही किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्या चटणीला पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ही बारीक वाटली जाणार. तुम्ही अगोदरच पाणी वापरला तर बारीक वाटली जाणार नाही. अगोदर बारीक वाटून घ्या, मग गरजेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला कशी चटणी खायला आवडते त्यानुसारच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच चटणी घट्ट ठेवा, मगच खायला जास्त टेस्टी लागते, जास्त पातळ करू नका. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी आपल्याला इथे ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी 1 चमचा गरम तेल केलेला आहे आणि या गरम तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत मंडळी, तडका दिल्यावरच चटणी 1 ते 2 दिवसापर्यंत टिकून राहते फ्रीजमध्ये ठेवल्यावर. तर याला चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहिलं ना मंडळी किती झटपट चटणी आहे. जितक्या झटपट आपण आंबोळी बनवत आहोत ज्वारीच्या पिठाची, तितक्या झटपट आपल्याला चटणी सुद्धा बनवायची आहे. बेस्ट कॉम्बिनेशन आहे ज्वारीच्या पिठाचे आंबोळी आणि अशी लाल चटणी, खायला एकदम टेस्टी लागते. चला तर मंडळी थोडा वेळ याला बाजूला ठेवू. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे पीठ चांगल्या प्रकारे आंबलेलं आहे की नाही. पाहू शकता मंडळी पीठ मस्तपैकी आंबलेलं आहे. ज्वारीचं पीठ आणि रवा मिक्स केलं तर पीठ फुगत नाही, पण आंबतं एकदम परफेक्ट. कधीही तुम्ही नोटीस करा, हे पीठ फुगणारच नाही. ज्वारीचं झालं, गव्हाचं पीठ फुगणारच नाही, कारण की ह्याच्यामध्ये आपण उडीद डाळ नाही वापरत. कच्च्या तांदळामध्ये आपण उडीद डाळ वापरतो, म्हणून रात्रभर ठेवल्यावर ते मस्तपैकी फुगतं. रात्रभर ठेवा किंवा 7-8 तास ठेवा, काही फरक पडत नाही, हे फुगणार नाही, पण परफेक्ट आंबणार आणि एकदम आंबट वास येणार. पाहू शकता जबरदस्त आंबलेला आहे आणि एकदम आंबूस वास येत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हलक्या हाताने एकजीव करायचा आहे आणि पुन्हा याला 2 मिनिटापर्यंत एका बाजूने एका डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, ह्या पिठामध्ये हवा भरली जाणार आणि पीठ एकदम हलकं फुल होणार. 2 वेळा आपल्याला हे पीठ फेटायचं आहे. आंबल्याचं पहिलं सुद्धा आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार. आणि मंडळी, आंबल्यानंतर मीठ वापरायचं आहे, त्याच्या आधी वापरायचं नाही. त्याच्या आधी तुम्ही मीठ वापरला तर आंबवण्याची प्रक्रिया एकदम स्लो होते, पीठ आंबणारच नाही बरोबर. म्हणून मीठ आपल्याला अगोदर नाही, नंतर वापरायचं आहे. 2 ते 2.5 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटल्यावर पीठ चांगल्या प्रकारे हलकं फुल झालेलं आहे आणि बॅटरमध्ये हवा भरली गेल्यामुळे नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. मी अगोदरच थोडंसं पातळ ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरण्याची गरज नाही. तुम्ही थोडंसं घट्ट ठेवलं असाल पीठ तर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरून कन्सिस्टन्सी अशी ॲडजस्ट करायची आहे. चला तर मंडळी, फटाफट आता तुम्हाला मी या ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे आंबोळी बनवण्यासाठी मी स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे. तुम्ही साधा तवा पॅन घेतला तरी चालेल, म्हणजे की नॉनस्टिक घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, टेम्परेचर एकदम कमी करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला फक्त 1 ते 2 थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला पुसून घ्यायचं आहे. आणि गॅस आता आपल्याला एकदम स्लो करायचा आहे. फक्त 1 ते 2 थेंब तेलाने मस्त अशी आंबोळी होते. आणि एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, पिठामध्ये तुम्ही 1 चमचा साखर वापरू शकता. साखर वापरल्याने काय होणार, खालतून एकदम मस्त कॅरमल रंग येणार. वाटलंच तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. मी तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, मी साखर वापरलेली आहे. तांत्रिक अडचणीमुळे तो व्हिडिओ शूट झाला नाही. आता हलक्या हाताने वरतून एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि ह्याला पसरवायचं काहीच गरज नाही, फक्त बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य पाहिजे. पाहू शकता आपोआप पसरला गेलेला आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. जाळी पाहू शकता, एक एक जाळी पडत चाललेली आहे. वरतून बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर पाहू शकता मंडळी, काय मस्त जाळी पडलेली आहे. आता ह्याला फक्त काही सेकंद पलटून घ्यायचं आहे आणि रंग पाहू शकता मंडळी, काय मस्त कॅरेमल रंग आलेला आहे. असा लाल रंग आला की दिसायलाही चांगलं दिसतं. म्हणून मी तुम्हाला बोललो साखर तुम्ही वापरू शकता. आणि ज्यांना डायबिटीज आहे मग साखर नाही वापरलं तरी चालेल. असं काही सेकंद ह्याला दाब देऊन भाजून घ्यायचं आहे, फक्त नावापुरतं भाजून घ्यायचं आहे, तसं तर काही गरज नाही. हे पहा, जबरदस्त अशी आंबोळी झालेली आहे ज्वारीच्या पिठाची. आता ह्याला काढतो बाजूला आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरी बनवून दाखवतो. आता इथे तेल बिल लावायची गरज नाही, बरोबर सेंटरला एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने वरून फिरवायचं आहे. हलक्या हाताने बरं का, इतक्याच प्रमाणामध्ये फिरवायचं आहे आणि बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता जाळी काय छान पडलेली आहे. आता ह्याला उलटून नाही घेणार आहे, ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या सर्व आंबोळ्या बनवून घेतो. 1 वाटी ज्वारीच्या पिठाने लहान मोठ्या अशा 14 आंबोळ्या झालेल्या आहेत. पाहू शकता मंडळी, दिसायलाही सुंदर आणि जाळी पहा किती मस्त पडलेली आहे आणि एकदम हलकं फुल, जिभेवर ठेवताच विरघळणारे. आणि आपले आजी आजोबा असतील म्हणजे घरी जे वयस्कर माणसं असतील आणि ज्यांना दात नसतील होटाने खाऊ शकतात, इतकी मौसूद झालेली आहे. पाहू शकता इतका दाब देत आहे, अजिबात भेगा पडत नाही ना तुटत आहे, स्पंजप्रमाणे एकदम स्पंजी झालेले आहेत. आणि अशी लाल चटणी एकदा बनवून पहा, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.